पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण ताजे असतानाच महिलांवरील घरगुती हिंसाचाराचे एक भयानक प्रकरण आता समोर आले आहे. वैष्णवीचा हुंड्यासाठी छळ होत होता, त्यातून तिने आत्महत्या केली. त्यामुळे पुणे हादरून गेले आहे. त्यानंतर सोलापुरातही अशीच एक खळबळजनक आणि तितकीच गंभीर घटना समोर आली आहे. यात एका विवाहितेला जबरदस्तीने विष पिण्यास प्रवृत्त करण्यात आले आहे. शिवाय त्यानंतर तिला जबर मारहाण करण्यात आली. ही मारहाण इतकी होती की त्यात तिच्या कानाचा पडदा फाटला. विशेष म्हणजे या महिलेच्या लग्नाला 20 वर्षे झाली आहेत. जखमी चित्रा या सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज देत आहेत. चित्रा सतीश भोसले या सोलापूरमध्ये राहतात. चित्रा भोसले यांचा विवाह सतीश भोसले यांच्याशी 2007 साली झाला आहे. त्यानंतर हुंड्यासाठी चित्रा भोसले यांना त्रास देण्यात आला. 2014 साली तिच्या सासरच्या लोकांविरोधात गुन्हाही दाखल करण्यात आला होता. मात्र 2 वर्षानंतर भोसले कुटुंबियांनी चित्रा भोसले यांना नांदवण्यासाठी लेखी हमी दिली. त्यानंतर त्या नांदण्यासाठी गेल्या होत्या, पण त्रास काही कमी झाला नाही. आता परत त्यांना जबर मारहाण झाल्याचा आरोप चित्रा यांचे वडील आणि भावाने केला आहे. 14 मे 2025ला दीर आणि जाऊ यांनी चित्रा यांना बेदम मारहाण केली. शिवाय त्यांना विष पिण्यासाठी दबाव टाकला. मारहाण इतकी होती की त्यात त्यांच्या कानाचा पडदा फाटला. रॉड आणि काठीने ही मारहाण करण्यात आली. त्यामुळे त्यांच्या अंगावर अनेक ठिकाणी जखमा झाल्या होत्या. त्यांना त्याच अवस्थेत दिवसभर घरात कोंडून ठेवण्यात आले. ज्यावेळी त्यांचा मुलगा आला त्यानंतर तो त्यांना रुग्णालयात घेऊन गेला. त्यांना सोलापूरच्या सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र संशयित दोषी अद्याप मोकाटच आहेत. दीर संतोष भोसले, निलेश भोसले, जाऊ निलिता संतोष भोसले, पूजा निलेश भोसले यांनी मिळून काठी रॉडच्या सहाय्याने मारल्याचा त्यांचा आरोप आहे. या प्रकरणी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. टेंभुर्णी पोलिसांनी अजूनही आरोपींना अटक केलेले नाही असा आरोप चित्रा यांच्या नातेवाईकांनी केला आहे. या आरोपींना तातडीने अटक करावी, शिवाय त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. लग्नाच्या 20 वर्षानंतरही विवाहितेला अशी मारहाण होत असेल तर काय करावे असा प्रश्न चित्रा यांच्या वडिलांनी उपस्थित केला आहे.